प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त नांदेड शहरात काढण्यात आली प्रभू श्रीराम यांची भव्य मिरवणूक. याबाबत सविस्तर बातमी अशी की दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यापासून ते काबरानगर येथील भार्गव कोचिंग क्लासेसपर्यंत प्रभू श्रीराम यांच्या एकवीस फूट उंच असणाऱ्या भव्यदिव्य मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये प्रभू श्रीराम यांच्या जय जय श्रीराम घोषणा देत भक्तिभावात मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम, वारकऱ्यांनी भजन करीत वाजत गाजत अतिशय भक्तिमय वातावरणात ही मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी महिला भगिनींसह राम भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
एकवीस आणि बावीस रोजी भार्गव कोचिंग क्लासेस समोर रिंग रोड काबरानगर येथे आयोजित केलेले आहे. एकवीस तारखेला रामावरील महानाट्य, बावीस तारखेला सकाळी एकवीस कुंडाचा आणि एकशे एक यजमानांचा आणि एकशे एक्कावन्न पुरोहितांद्वारे मंत्रोच्चार करणार करण्यात येणारा यज्ञ आणि त्या त्यानंतर प्रभू राम लल्ला राम अयोध्येत विराजमान झाल्यानंतर इथे एक महाआरती होणार आहे. त्या महाआरतीसाठी रामाची मूर्ती राम जन्मोत्सव समिती नांदेड यांनी आम्हाला दिली. तिला आज मोठ्या जल्लोषात वाजत गाजत आम्ही पावडेवाडी नाक्यावरून भार्गव कोचिंग क्लासेसपर्यंत आणलेला आहे. प्रभू रामचंद्रची मूर्ती आज आमच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सुद्धा विराजमान झालेली आहे. आता बावीस तारखेला संध्याकाळी भव्य रामगीतांचा कार्यक्रम होणार आहे. झाक्या आहेत. माझं सर्व राम भक्तांना विनंती आहे, आयोजक मी स्वतः बंडू छोटा पावडे आणि आशिष नेरळकर आम्ही सर्व आपल्याला विनंती करतो की सर्व राम भक्तांनी एकवीस आणि बार बावीस तारखेला भार्गव कोचिंग क्लासेस समोर रिंग रोड काबरानगर येथे होणाऱ्या सर्व रामगीत, रामायण आणि यज्ञ या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी ही सर्व नांदेडवासी नांदेडकरवासियांना विनंती.